Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? <clears throat> सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज बघा, आज आहे शनिवार, सॅटर्डे. <clears throat> तर आज मी आलू पराठे करणार आहे नाश्त्याला आणि पोळ्या पण झाल्यात बघा माझ्या, भाजीच करायची राहिली आहे. तर आज खास आज आलू पराठे का करणार आहे, खास माझ्या लेकीसाठी, छोटी मुलगी, कारण का खूप दिवस झाले तिला काय आता एवढ्यात काही केलंच नाही, बोलवलं नाही खायला. आणि काल परवा ती मला म्हणली होती, मम्मी मला तुझ्या हातचं ना काय काय खावंसं वाटतं, आलू पराठे खावंसं वाटतं. तिने ना हक्का नूडल्स केले होते, तर ती म्हणली मम्मी तुझ्यासारखे जमले नाही, तू छान करते, तुझ्या हातचे मला हक्का नूडल्स पण खायचे. मी म्हणलं चालेल, आज आलू पराठे करते, ये खायला दोघं पण या. आणि तिच्या दिराला ती म्हणजे दिराला पण आण, पण ती म्हणती नको, त्याला त्यासाठी म्हणलं घेऊन जा. मग आता हे बघा, आता मी बटाटे उकडलेले आहेत, तुम्ही बघू शकताय बघा, कुकरमध्ये बटाटे उकडलेत, आता काढायला लागले. आणि इथं करून ठेवलेला आहे ठेचा, हा हिरवी मिरची, आलं लसूण आणि कढीपत्ता पण त्यात मिक्स केलेला आहे. हे बघा, हे बटाटे काढते मी, बटाट्याची पटदिशी भाजी करते. 2 कांदे घेतलेले आहेत, 2 कांदे पण चिरून घेते. हे 2 कांदे पण घेतले ते चिरून घेते. पहिला भाजी केली म्हणजे कसं ती गार होती भाजी. आणि मग मला आणि पराठेसाठी बघा मी ना तिंबून ठेवले बघा, दही पण बाहेर काढून ठेवले फ्रीजमधनं. आता सॉस खातात का दही खातात काय माहीत, यांना आणायला सांग. आज सकाळी म्हणजे बटाटे आणण्यापासून सुरुवात होती आमची, बटाटे नव्हते. काल मी निघाले होते भाजीला, तेवढ्यात माझी लेक खाली आली, म्हणजे मी उतरले खाली तर लिफ्ट बंद, तर खाली मग आलेली होती, तर मग मी परत वरती आले घरी, त्यामुळे भाजी आणायला काय गेली नव्हती. आता बघा मी कांदे चिरून घेते पहिला, कोथिंबीर पण हे बघा, कोथिंबीर निवडून काय केले, धुण्यासाठी कढईमध्येच टाकलेले, धुवून घेते कोथिंबीर पण. आणि आता पटदिशी बटाटे गरम गार पाण्यामध्ये टाकते, गरम आहे तर. बटाटे उकडलेले सोलून घेते आणि हे बघा, बटाटे सगळे ना कढईमध्ये टाकले. हे बघा, आणि कांदा चिरते, दोन कांदे चिरून पटदिशी भाजी करून घेते. आणि तांदूळशाची भाजी करायची आहे आम्हाला, तर तांदूळशाच्या भाजी निवडण्यापासून आज निवडून ठेवली आत्ता, आणि ती पण पाण्यामध्ये घालून ठेवली धुण्यासाठी. इतकी भाजीला माती खूप आहे तांदूळशाच्या, त्यामुळे काढून ठेवली. पहिला आता भाजी करते बघा, म्हणजे सासूबाईंना पण पहिला देता येईल आणि प्राजक्ता येईपर्यंत सासूबाईंचा नाश्ता होऊन जाईल आमच्या. आज त्यांना उशीर झाला नाश्ता, नाही तर 8:30लाच बसतात आमच्या सासूबाई नाश्त्याला. आज मलाच सगळं करायचं म्हणल्यानंतर बटाटे बिटाटे आणण्यापासून तयारी, त्याच्यामुळे उशीर झाला. कांदा तिखट आहे. हे बघा, बटाटे सोलून घेतले, कांदा, बटाटा, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण सगळं साहित्य घेतलेलं आहे मी आता. हे सगळं कचरा जर ठेवू का बाहेर कचरा
तिकडचं असेल तर झालं तर बघ.
झालाय सगळा इकडचा कचरा, मी ठेवते तिकडे, थांबा. तोपर्यंत कढई गरम होती, कचऱ्यावाली यायची. कचरा बाहेर ठेवून आले बघा. आता बाई येईल कचऱ्याला, म्हणून कढईमध्ये पहिला भाजी टाकून घेते. हे बघा.
3 दिवस झाले.
तापली का कढई?
बीपीच्या गोळ्या आणायच्या राहिल्या माझ्या.
पराठ्याची कणिक मगाशी तिंबून ठेवलेली होती. का कांदा चांगला परतून घेते. हे बघा, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता हे सगळे टाकले मी.
मिरच्या कमी तिखटाचे घातलेले. बटाटे हळद टाकायची. काय आता कांदा करते, कोथिंबीर बारीक करून बटाटे कुस्करून घालते. थंडी असल्यामुळे कसं गरम जरी असलं तरी पोळत नाही. बंद करून घेते जरा, हात धुवून घेते. मशीनचा आवाज बघा, वॉशिंग मशीनचा आमचा. हे मिक्स करून घेते सगळं. हे बघा, पराठेची ना भाजी करून घेतली, त्याच्यात मीठ घातले, कोथिंबीर घातली आता, आणि सगळे एकजीव करून घेते आणि पराठे लाटते आता. हे बघा, अमूल बटर आणलेलं आहे आणि चीज आणलेलं आहे. तर आता बटर लागणार आहे, चीज आता मुलगी येईल माझी, मग तिला मग ह्याच्यावर पराठ्यावर चीज घालून देईल. तोपर्यंत आमच्या सासूबाईंना नाश्ता करून देते. हे बघा, बटाट्याची भाजी थोडी गार होण्यासाठी अशी काढून ठेवली मी. गार झाली ना थोडी घट्ट होती.
बाजूला फोन करू का?
हां, मी केला होता प्राजक्ताला फोन, येते म्हणली 9:30 पर्यंत.
मग
आंघोळ झाली तिची आता,
ठीक आहे, ठीक आहे.
तोपर्यंत काकूंना देते ना करून.
तिला खाऊन दे आधी.
तिला ती म्हणली थोडं मळमळायला लागलं होतं थोडं, का तर तिला ॲसिडिटी झाली असेल. मी म्हटलं नाही तर माझ्याकडे आहे ॲसिडिटीची गोळी,
आहे.
आपल्याकडे नाही का?
हम्म.
मग थोडीशी भाजी गरम असल्यामुळे थोडी पातळ असते. बटर काढते आता मी. सासूबाईंना देते मी आता नाश्ता. हे बघा, अशा प्रकारे आलू पराठे झालेले आहे. आता देते सासूबाईंना खायला. या तुम्ही पण सगळेजण गरमागरम आलू पराठे खायला.
सॉस नको देऊ.
हां,
सॉस नको देऊ.
नाही सॉस नाही देत त्यांना. दही पण नको का मग?
दही अर्धी किंचित दे.
हां,
पण ते ना हे झालं ना ते कुठं होतं.
नाही मग दही पण देत नाही. बटर हे काय बटर, हां बटर हे काय बटर घालून दिलेलं.
त्याच्यात बटर घालून नुसतं दिलं तरी चालेल हा.
खाली लावा त्याला, गरम आहे वरचा, खालचं पण आहे गरम.
चला.
त्यांना सांगा, त्यांना सांगा मी केलंय म्हणून.
हा.
<laughs> तुम्ही केलंय म्हणून सांगा.
नुसतं केलंय तुला.
<laughs>
पराठे पराठे.
सासूबाईंची मज्जा. <laughs> सासूबाईंना दिलंय बघा आता. ह्यांनी केलंय, ह्यांनी त्यांनी केलंय म्हणले. चला मुलगी येईपर्यंत थोडीशी भाजी करून घेणार आहे. हे बघा, त्यासाठी मी जाडसर असं शेंगदाण्याचं कूट, लसूण घातलेलं आहे याच्यामध्ये. हिरवी मिरची नाही घातली, आधीच थोडं हिरवी मिरची त्याच्यामध्ये मगाशी केलं होतं कूट हिरवी मिरचीचा ठेचा, ते थोडंसं होता म्हणून नाही घातलं. तर आता ही भाजी बघा धुवून घेते चांगली आणि चिरून घ्यायची.
दिसायला दिसते जास्त तांदूळचं, पण त्या भाजी केल्यानंतर अगदी छोटं होणार आहे, थोडंसंच होणार आहे. 5 मिनिटात भाजी टाकून घेते, म्हणजे लेकीला आल्यानंतर गरम गरम पराठे करून घेते. आली बघा मुलगी आली माझी, आणि ह्यांची अजून आंघोळच राहिली आहे, आंघोळ करायची.
त्याला तरी टेकू मिळेल. आदित्य ठाकरे मागं पुढे चाललाय.
बघा, मी करते आता पराठा
संजय हा देशपांडे आहे ना ते संदीप.
आणि इकडे टाकलेली भाजी
नाही नाही नाही, बीजेपी सपोर्ट केलाय ना तिथं.
तांदूळसा. आता पहिला पराठे ना दोघांना नाश्त्याला गरम गरम करायचे म्हणून ठेवले.
हे नाही, शिंदेचं पण नाही, बीजेपीचं पण नाहीये. त्यामुळे मनसे 3 जागेवर पुढे आहे यावेळेस.
नाही नाही, झिरो आहे.
नाही नाही ना, मनसे 3 जागेवर पुढे आहे ना.
ते झिरो झालं होती.
हो का?
हा.
आता हे कुठलं चॅनल लावलंय हे?
एबीपी.
अच्छा, एबीपीला 193 आहे ना. थांब जरा, आपण 2-3 चॅनल बघू आपण.
नाही, तिकडे कमी आहे. तिकडे कमी आहे, कमी कमी.
TV9ला 191 होतं मगाशी.
108.
भाजप 107 जागेवर आहे, 186 आहे. ठीक आहे ना, 2-5 सीट इकडे तिकडे होईल. काय आणि मविआ तर 88 दाखवलं इथे, तिथे 91 दाखवलंय मग. आता नाही नाही नाही,
अरे ते एवढा फरक नाही पडत लास्ट.
पण लक्षात घे तू, एक्झिट पोल जवळपास मॅच होतोय थोडाफार.
नाही, एक्झिट पोल पेक्षा जास्त आहे.
हा,
आमच्याकडे TV लावलेले आहे, टीव्हीचे हे चालू आहेत बातम्या.
साम टीव्हीला किती आहे?
आज निकाल आहे इलेक्शनचा.
नाही दाखवतो ना, हे बॅक होत नाही. हा, 175 येईल.
75 येतं पाहिजे.
भाजी नंतर न करते, पहिला
असं कसं काय एवढा
हे फेऱ्या असतात ना, फेऱ्या.
पण किती फेरी
हा हा, आता ही सातवी.
पराठे देते बघा नाश्त्याला आता. हे बघा बटर घातले आणि आता त्याला हे देऊ का, दही देऊ का सॉस देऊ बाबा?
दही असेल तर दही दे.
हां दही आहे.
थोडं भसा भसा करू.
अगं हे बघा, बसा बसा, म्हणजे ते जास्त असेल तर चांगलं लागतं. सॉस पण आणलेला आहे, सॉस पाहिजे सॉस देता येईल.
करू कमी?
नाही नाही, मग तुला कशाला बोलवलं, मग तुलाच घरीच का खाल्लं म्हटलं असतं ना. हे बघा माझी मुलगी जावाई येऊन गेले, नाश्ता करून गेले आत्ताच, आणि माझा आणि ह्यांचाही नाश्ता झालेला आहे, आलू पराठे खाल्लेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.